अंड्याचे वेगवेगळे प्रकार सगळ्यांनाच खूप आवडतात, मला सुद्धा खूप आवडतात अंड्याचे प्रकार, म्हणूनच आज केला अंडा तवा मसाला. अगदी करायला खूप सोपा आहे, अगदी बॅचलर लोकसुद्धा करू शकतील इतका छान आणि सोपी रेसिपी आहे. इतकी सुटसुटीत रेसिपी आज मी शेअर करणार आहे. खूप जास्त स्टेप्स न करता पटकन तयार होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं अंडा तवा मसाला, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, Cooking with Bhagyashri मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय अंडा तवा मसाला. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आठ नऊ अंडी घेतलेली आहेत, ती आपल्याला उकडायला ठेवायची आहेत. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेले. गरम पाणी झालं की त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे एक चमचा, आणि मीठ टाकल्यानंतर हे सगळे अंडे आपल्याला यामध्ये शिजायला टाकून द्यायचे आहेत. मीठ टाकल्यामुळे काय होतं, गरम पाण्यामध्ये अंडी सोलताना अगदी छानपैकी सोलली जातात, एकदम टरपालाला वगैरे चिटकत नाही, त्यामुळे अंडी एकदम मस्त शिजली जातात. इथं आपली अंडी सगळी शिजून तयार आहेत. आता आपण अंडी सोलायला घेऊया आणि अंडी सोलूनही माझी इथे झालेली आहेत. आता या अंड्यांना मधून आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे दोन फोडी करायच्या आहेत या अंड्याच्या उभ्या प्रकारे. अशा प्रकारे मी इथे सर्व अंडी कापून घेतलेली आहेत. हे पहा, आता लगेचच मी तुम्हाला यासाठी मसाल्याचे साहित्य दाखवते. अंडा तवा मसाल्यामध्ये कांदा भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे. इथं मी दोन मोठ्या वाट्या बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कोथिंबीर, खोबरं, लसूण, आलं घेतलेलं आहे. ओलं खोबरं आहे त्यामुळे आपला मसाला खूप छान होणार आहे. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदा भरपूर आणि बारीक चिरलेला घ्यायचा आहे. तुम्ही हवे तर टोमॅटो देखील घेऊ शकता. आता इथे हे लसूण, आलं आणि खोबरं हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये हे सर्व टाकत आहे आणि थोडंसंच पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी छान अशी सुंदर पेस्ट बनवून घ्यायची आहे. याच्यात थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे. ओलं खोबरं असल्यामुळे शक्यतो जास्त पाणी नाही लागत. आता यामध्येच आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या ज्या मी तुकडे करून घेतलेल्या आहेत त्याही टाकून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे, एका भांड्यामध्ये काढून घेते.
आता इकडे लगेचच मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये करायचा आहे, तुम्ही शक्यतो कढईमध्ये देखील करू शकता, पण अंडा तवा मसाला असे नावच आहे म्हणून मी तव्यात ही रेसिपी करत आहे. इथे मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेलामध्ये पहिल्यांदा मसाला टाकून घेऊया. थोडंसं तिखट, थोडीसं हळद आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे सगळे अंडे यावर फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी दोनच मिनटं तेलामध्ये आपल्याला ही अंडी तळून घ्यायची आहेत दोन्ही बाजूने. ही अंडी आपल्याला दोन्ही बाजूनी एक एक मिनिट छान परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. व्यवस्थित अशी सगळे अंडी यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यामध्ये टाकलेलं आहे हळद, तिखट आणि मीठ, मिरची पूड टाकून घेतलेली आहे. सर्व अंडी यामध्ये व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. एक मिनिट खालच्या साईडने, एक मिनिट वरच्या साईडने, अशा प्रकारे ही सर्व अंडी आपल्याला इथे एक एक मिनिट चांगली व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता ही स चांगली व्यवस्थित परतून झालेली आहेत. एका प्लेटमध्ये आपण ही सर्व अंडी काढून घेऊया. आता लगेचच त्याच पॅनमध्ये मी त्याच तव्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून कांदा भाजायला घेणार आहे. इथे तेल चांगलं तापू द्यायचं आहे. नंतर यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. दोन स्टेप तर झालेले आहेत. आपले अंडी उकडून शिजवून आपण कट करून फ्राय करून घेतलेले आहेत. नंतर आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता यामध्ये तेलामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालून आपल्याला व्यवस्थित छान गोल्डन कलर येईपर्यंत कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. अंडा तवा मसाल्यामध्ये तुम्ही जास्त बाकीचे कोणते मसाले वापरले नाही तरी चालतील, पण कांदा टोमॅटो भरपूर वापरा, कोथिंबीर.
आता मी इथं गॅस मोठाच ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरच पटपट कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा असा छान परतून घ्यायचा आणि या अंडा तवा मसाल्याला कांदा वाटण भरपूर लागतं, जेणेकरून त्या अंडा तवा मसाल्याला एकदम छान टेस्ट येते, खूप सुंदर अशी चव येते. आता इथं मस्त आपला कांदा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. यामध्ये आपण धनेपूड, जिरेपूड टाकून घ्यायचे आहे. नंतर जे आपण वाटण केलेले होते ना मसाला, तोही आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. चांगलं मस्त परतून घेऊन थोडंसंच पाणी आपल्याला यामध्ये टाकून घेऊन हे व्यवस्थित छान परतून घ्यायचे आहे आणि एक ताट झाकून ठेवायचे आहे. एक दोन मिनटं आपल्याला बारीक गॅस करून ताट झाकून ठेवायचे. अगदी मस्तपैकी याला तेल सुटेपर्यंत छान प्लेट झाकून ठेवलेली होती. आता उघडल्यानंतर पहा किती मस्त तेल सुटलेलं आहे याला. खूप छान मस्त झालेला आहे आपला हा मसाला. आता यामध्ये कोथिंबीर टाकू. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. सगळे व्यवस्थित एका साईडला परतून घेऊया. आणि आपण अंडं तळताना फ्राय करताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे या मसाल्यामध्ये थोडंसंच मीठ टाका चाकून बघून. आणि सर्व ही अंडी फ्राय केलेली आपण यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही हवे तर मसाल्यामध्ये बटरही घालू शकता. बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता इथे मी अंडी परतलेली ठेवून त्यामध्ये कोथिंबीर वरून देखील भरपूर अशी टाकलेली आहे. आता हलक्या हाताने हे सर्व आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं आपल्याला ह्याला हळूच असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हा सर्व मसाला सर्व अंड्यांना लागला जाईल. आता दोन मिनटं आपल्याला असे व्यवस्थित याला परतून घेतल्यानंतर गॅस चालूच ठेवायचा, एकदम बारीक करून दोन मिनटं आपल्याला यामध्ये ही अंडी शिजू द्यायची आहेत. दोन मिनटासाठी आपल्याला हे असं चालू ठेवायचं आहे गॅस व्यवस्थित. मसाल्याला तेल सुटलं आहे. पहा किती भारी दिसतो ना अंडा मसाला. आता आपला हा अंडा मसाला सर्व करण्यासाठी तयार आहे. इथं एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता अंडा मसाला सर्व करूया. खूप छान मस्त अशी टेस्ट झालेली आहे आणि सुवासही खूप छान येत आहे. आपला हा मस्त चमचमीत असा अंडा तवा मसाला तयार झालेला आहे. बघितलं किती सोप्या स्टेप होत्या, एकदम पटकन तयार होतो.
स्टेप तर किती सोपे आहेत, परत एकदा सांगते. गरम पाण्यामध्ये मीठ टाकून अंडी शिजवून घेतली, त्यानंतर ती सोलली व्यवस्थित कोमट झाल्यानंतर परत बारीक चिरलेला कांदा घेतला आणि कच्चंच सगळं वाटण आपल्याला वाटण मिक्सरवर करून घ्यायचं आहे. मग कांदा बिंदा परतून घेऊन तो कच्चा केलेला मसाला सर्व काही आपण तेलामध्ये परतून घेतले, सर्व मसालेही परतून घेतले आणि यामध्ये आपण घातलेले आहे ती फ्राय केलेली अंडी, ती देखील दोन मिनटं चांगली व्यवस्थित परतून घेतलेली आहेत मसाल्यामध्ये. दोन मिनटं अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर खूप छान असा आपला अंडा तवा मसाला तयार आहे. तर कधीतरी काहीतरी वेगळे अंड्याचे प्रकार किंवा रेसिपी करायची आहे तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करू शकता. तर खायचा कशासोबत तुम्ही मस्त चपाती करू शकता, भाकरी करू शकता, फुलका करू शकता, यासोबत खूप छान लागतं. खरं तर भाकरीबरोबर खायला अंडा तवा मसाला खूप छान आणि टेस्टी लागतो. मस्त कांदा घ्यायचा चिरलेला, लिंबू घ्यायचा आणि भाकरीसोबत खायचा. आहा हा, काय मस्त टेस्ट आणि चव लागते. तुम्हीसुद्धा करून पहा ही रेसिपी कशी वाटली ती आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. नक्कीच तुम्ही देखील करून पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.